मुंबई पोलीस माजी आयुक्त आणि महाराष्ट्राचे माजी पोलीस संचालक संजय पांडे यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश हा राजकीय वर्तुळात मोठी चर्चा बनला आहे. अगोदरच स्वतःचा पक्ष स्थापन करण्याचे संकेत देणाऱ्या पांडे यांनी आता काँग्रेसमध्ये प्रवेश केला असून वर्सोवा विधानसभेतून निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. पण त्याचवेळी स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. पाहुयात संजय पांडे यांनी JAGRUT MAHARASHTRA NEWSशी बोलताना काय भूमिका मांडली आहे.
त्याच्यामध्ये माझी भूमिका एवढीच आहे की आमची विचारधारा तशी होती की आम्ही एक काहीतरी पक्ष स्थापन करू, पण आमचे जे जवळचे लोक आहेत, जे आमच्या पक्षमध्ये होते आणि जे जॉईन होणार होते, ते सगळ्या लोकांची आमची चर्चा झाली आणि त्यांनी म्हटलं की आपल्याला मुद्दा काय, मुद्दा हे आहे की जे शासकीय कर्मचारी आहे त्यांच्या कुठेतरी एक विधानसभामध्ये प्रतिनिधित्व पाहिजे होता, तर तो कसा होईल, एक स्वतःचा पक्ष बनवून होऊ शकतं किंवा इतर कोणत्याही पक्षाने जर आपल्याला संमती दिली तर होऊ शकेल. म्हणजे हा मुख्य मुद्दा होता की आपलं पोलीसवाले, आमचे होमगार्ड, आमचे जे नर्स आहेत, डॉक्टर्स आहेत, त्यांना कोणतरी जेलचे जे कर्मचारी आहेत त्यांचं प्रतिनिधित्व त्यांना पाहिजे होतं. मग हे सगळं आम्ही जेव्हा लोकांशी चर्चा केली तर आणि आमच्या चर्चा सुरूच होती, तेव्हा सगळ्यांच्या मत असं पडलं की जी सर्वात मोठी पार्टी आहे, 140 वर्षापासून सेक्युलर आहे, आपली सुद्धा तशीच भूमिका आहे, तर त्यांना जर आपण विचारलं आणि जर त्यांनी आपल्याला संधी दिली तर सगळ्यांसाठी उत्तम होईल. म्हणून हा निर्णय आणि मग मी नंतर पक्षप्रवेश केला.
स्वतःचा पक्ष स्थापन करत असताना तुमची भूमिका होती की वर्सोवा विधानसभेमध्ये लढण्याची, तर आता काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश झालेला आहे का, तुम्ही आट ठेवलेली आहे का की विशेष तुम्हाला कुठल्या विधानसभेचं तिकीट हवं होतं?
म्हणजे आता तरी पक्ष जॉईन केल्यानंतर कुठल्याही एका मतदारसंघावर बोट ठेवणं अनुचित होईल असं मला वाटतं आणि आता पक्षावर निर्धारित आहे. त्यांनी
संजय पांडे स्वतःचा पक्ष स्थापन करणार असे सांगत असताना तो अचानक काँग्रेस पक्षात सामील झाले. मुंबई काँग्रेस अध्यक्षा वर्षा गायकवाड आणि माजी मंत्री अस्लम शेख यांच्या उपस्थितीत झालेल्या या प्रवेशानंतर पांडे वर्सोवा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची आपली इच्छा स्पष्टपणे मांडली, पण स्थानिक कार्यकर्ते नाराज असल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. आता पाहावे लागेल की काँग्रेस पक्ष या नाराज कार्यकर्त्यांची कशी समजूत काढतो आणि संजय पांडे यांना उमेदवारी मिळणार की आणखी इतर स्थानिक उमेदवारांना संधी मिळेल हे लवकर समजेल.
वाटतं आणि आता पक्षावर निर्धारित आहे. त्यांनी जर वर्सोवा, म्हणजे वर्सोवामध्ये मी राहतो, वर्सोवामध्ये माझं ऑफिस आहे, माझ्यासाठी सोयीस्कर होईल जर त्यांनी मला उभा करण्यासाठी जर त्यांनी विचार केला तर. पण त्याच्यानंतर सगळी जेव्हा आता जे काही आहे त्यांच्याकडूनच होईल, पक्षाच्या जे काही निर्देश असेल ते मला मान्य असेल.
Versova विधानसभेमध्ये काँग्रेसमध्ये अजूनच 25पेक्षा जास्त दावेदार आहेत उमेदवारीसाठी. तुम्हाला वाटतं अजून एक उमेदवार यासाठी दावेदारीमध्ये ऍड झाला तुमच्या नावाने?
बघ, तर आता तर मी तर इथे राहत असल्यामुळे मी तर त्यांना म्हणणार, पण आता निर्णय त्यांच्यावर आहे. 25 असेल की 50 असतील त्याचा काही अर्थ नाही. ज्यांना पक्ष निवडेल ते इथून उभे राहतील.
काँग्रेसच्या आतल्या गोटामध्ये मोठ्या प्रमाणात नाराजगी सुद्धा व्यक्त केली जाते, कारण 25 उमेदवार जे आहेत ते काँग्रेसमध्ये मागील कित्येक वर्षापासून काम करत आहेत. तुमच्या येण्याने पक्षात तुमची उमेदवारी, तुमची दावेदारी सुद्धा चर्चेली जाते. त्याच्यामुळे कुठेतरी जुन्या कार्यकर्ते जे पदाधिकारी आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा नाराजगी व्यक्त केली जाते. आतल्या गोटामध्ये काय वाटतं?
हे जर लोकांना माहिती नसेल तर त्यांच्यासाठी मी सांगू इच्छितो की सन 2004 मध्ये जेव्हा मेंबर ऑफ पार्लमेंटच्या साऊथ सेंट्रलचं इलेक्शन होणार होता तेव्हा काँग्रेसचे फार मोठे मोठे नेते आम्हाला घेऊन आम्ही दिल्लीला गेलो होतो आणि काँग्रेसच्याच तिकीट विचारलं होतं. आणि त्याच्यानंतर सुद्धा मी सर्व काँग्रेसच्या सर्व लोकांशी जुळलेलो आहे, मात्र अप्रोक्ष हिशोबाने, कारण का मी नंतर नोकरीला जॉईन झालो. तर असं नाही आहे की मी काँग्रेसमध्ये आज प्रवेश करत असणार. वर्षाताईंनी मला संधी दिली त्याच्यासाठी त्यांच्या मी आभारी आहोत. पण त्यांचे वडीलही सुद्धा जेव्हा ते निवडून आले होते तेव्हा त्यांच्याशी माझे फार चांगले संबंध आहे आणि असे मोठे मोठे लीडर जे महाराष्ट्रामध्ये CM सुद्धा राहिलेले आहेत असे लोकांशी माझा संबंध होता, त्यांनी सुद्धा मला पाठिंबा दिला होता आणि आताही पाठिंबा देतील असं मला वाटतं.
एकतर आपल्याकडे वेळ कमी आहे, आचारसंहिता लागेल अशा शंका व्यक्त केल्या जात आहेत आणि त्याच्यामध्ये जर आणखी निश्चित नसेल की आपण कुठे लढणार आणि काही नाही, तर वाटतं का वेळ कमी मिळेल आणि नंतर याचा काहीतरी नुकसान होणार?
आता वेळ कमी म्हणजे आमदारचे इलेक्शन किती 2,85,000 मत आहे. जेव्हा तुम्ही मेंबर ऑफ पार्लमेंटच्या इलेक्शनचे जेव्हा विचार करताय, तुम्ही जर पार्श्वभूमी बघितली तर नॉर्थ सेंट्रल म्हणा किंवा इतर ठिकाणी सर्वात शेवटी कॅन्डिडेट डिक्लेअर झाले होते आणि तिथे जवळपास मतदारसंख्या 16 लाखाची असते. तर एकदा पार्टीच्या पाठिंबा भेटल्यानंतर पार्टीचे कार्यकर्ते सगळीकडे आहेत आणि त्यांनी ज्या काही कॅन्डिडेट असेल त्यांना ते व्यवस्थित सपोर्ट करतील. आणि मला नाही वाटत जर लोकसभाच्या इलेक्शनमध्ये 15 दिवस आधी डिक्लेअर करून मग निवडून येतो तर आमदारकीच्या इलेक्शन तर मला वाटतं फार सोपं जाईल.
काँग्रेसच्या कार्यकर्ते किंवा पदाधिकाऱ्यांनी जर तुमचा या पद्धतीचा भविष्यात विचार होतो म्हणून विरोध केला तर तुमची भूमिका काय असेल?
आता जी पार्टीची भूमिका असेल तीच माझी भूमिका असेल. मी व्यक्तिगत त्यांनी माझा विरोध केला किंवा नाही केला अजूनपर्यंत कळला नाही. आणि जर तशी परिस्थिती आली तर त्यावेळी त्या परिस्थितीच्या म्हणजे काँग्रेसचे हायकमान आहे, काँग्रेसचे ते मोठे नेते आहेत, त्याच्यावर विचार करतील आणि निर्णय घेतील. माझा संदेश फक्त कार्यकर्त्यांना नाही आहे, माझा संदेश आमच्या जर ह्या विधानसभा क्षेत्र असेल किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी जे काही निवडणुका होतील त्यांच्यासाठी आहे.
आज सध्याची परिस्थितीमध्ये सगळीकडे भीतीचे वातावरण निर्माण झालेलं आहे. भीतीचे वातावरण असं आहे की लोकांना काय बोलावं, कुठे काय काम करावं ह्याच्या बाबतीत सुद्धा त्यांना विचार करावा लागतोय. आमचे नेते राहुल गांधी साहेबांनी एक शब्द दिला आहे, डरो मत. मी तर ह्याच्या पुढे जाऊन सांगतो आहे की तुम्ही डरो मत तर असायलाच पाहिजे, डराओ मत असा सुद्धा मी आवाहन करतो आहे. आमचे कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी निर्भय होऊन रोडवर येऊन काम करायला पाहिजे. जनताने संधी दिली तर अशी सरकार इथे येईल की महाविकास आघाडीची जर सरकार आली तर हा प्रश्न राहणार नाही की आम्ही असं बोललो तर माझ्यावर काय होईल, आम्ही कुठेतरी कोठडीत असलो तर माझ्यावर काय अत्याचार होतील का, हे याचं निराकरण MVA करणार. आणि मला वाटतं की आमचे जेवढे मोठे मोठे लीडर्स आहेत ते सगळे कार्यकर्त्यांना सोबत घेऊन इलेक्शन लढवणार.
JAGRUT MAHARASHTRA NEWS, संपादक अमोल भालेराव, वर्सोवा, मुंबई.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.